झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
महसुलाच्या भ्रष्टाचाराच्या पाठीशी असणाऱ्यांचा, महसूल अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराच्या पाठीशी असणाऱ्यांचा अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा. वैभव नाईक, तुम आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा?
नाही, पण आता हे शासकीय कार्यालय आहे ना.
बंद का?
आंदोलनच बाजूला राहिलं. लोकांनी जायचं, सर्वसामान्य लोकांनी कसं जायचं? कसं जातील? कसं करणार तुम्हाला लोकांना? आता सकाळपासून बघितलं, तुम्ही थांबलेच ना. आंदोलन काय शांततेत होईल? इतके दिवस झालं. आतमध्ये आम्ही जाणार नाही. त्यांना पाहिजे तर बाहेर येऊन दे. आमचं आंदोलन करू. त्यांना बाहेर बोलू.
हे कोण आहे? ते आमचे लोक.
अरे कोण म्हणतो करणार नाही? कोण म्हणतो करणार नाही?
कासार्डा मायनिंग पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा, कासार्डा मायनिंग पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा, अरे कासार्डा मायनिंग पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा.
अरे बंद करा, बंद करा, हप्ते घेणे बंद करा.
बंद करा, बंद करा.
हप्ते घेणे बंद करा.
बंद करा, बंद करा.
हप्ते घेणे बंद करा.
एमएनसीच्या कारभाराची चौकशी एमएनसीच्या कारभाराची चौकशी अरे आवाज.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
कारवाई करूया.
गेल्या 1.5 महिन्यापूर्वी शिवसेनेच्या शिष्टमंडळाकडे माजी आमदार परशुराम पारकर, राजन चेली, सतीश सावंत, सुशांत नाईक आणि संदेश पारकर यांच्याकडे कासार्ड्यातील काही ग्रामस्थांनी तक्रार केल्या होत्या की त्यांच्या शेतीवर अवैधरित्या वाळू उत्खनन सुरू आहे. आणि त्यानंतर आम्ही 1.5 महिन्यापूर्वी माननीय प्रांताधिकाऱ्यांना भेटलो आणि प्रांताधिकाऱ्यांना चौकशी करण्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो आणि जिल्हाधिकाऱ्यांचं फक्त 39 हेक्टरवर लीज आहे आणि बाकी जवळजवळ 150, 200, 300 हेक्टरवर अनधिकृतरित्या वाळू साठा सुरू आहे. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा प्रांताधिकाऱ्यांना भेटलो, परंतु प्रांताधिकारी त्या कासार्डे गावामध्ये मायनिंग अवैध उत्खननासाठी या महसूल यंत्रणेचा आशीर्वाद आहे. तिथे तलाठी, मंडल अधिकारी ह्या जागा रिक्त ठेवल्या आहेत मुद्दा म्हणून आणि अवैधरित्या कोट्यवधी रुपयाचा महसूल या ठिकाणी बुडवला जात आहे. कोट्यवधीचा दंड वसूल केला जात नाही. यासाठी सातत्याने आम्ही आवाज उठवतोय आणि खरं तर यामध्ये कुठलाही लक्ष न टाकता जे नियमाप्रमाणे उत्खनन करतात त्यांच्यावर मात्र कारवाईचा बडगा आणि त्यांच्यावर भीती दाखवली जाते, परंतु अवैधरित्या असलेल्या या मायनिंगवर कुठलीही कारवाई केली जात नाही. याविरोधात शिवसेना आम्ही लोकांबरोबर आहोत आणि आज जर हे नाही झालं तर यापुढे सुद्धा आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत.
नाही, नाही, भेट नाकारली नाही. नाही, ते स्वतः बाहेर यायला तयार नाही. कुठल्या तोंडाने येणार? कुठल्या तोंडाने? दोन दोनदा त्यांना भेटलो, त्यांना या सगळ्या भागाची पूर्णपणे माहिती आहे आणि जवळजवळ 800 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रात ही तक्रार आहे आणि राजरोसपणे हे तिथं काम चालू आहे आणि सत्ताधारी पक्षाची मंडळी या ठिकाणी करतायत. वेळोवेळी त्यांना सांगितलंय, कलेक्टरने स्वतः कबूल केलं की 20 तारीखला मी स्वतः जाऊन या ठिकाणचा रिपोर्ट त्या ठिकाणी करतो. परंतु आज जवळजवळ 1.5 महिना आम्ही सगळेजण मंडळी जातो, त्याचा पाठपुरावा चालू आहे. मध्ये 4 दिवस फक्त बंद होतं आणि 4 दिवसानंतर पुन्हा त्यांनी चालू केलं. आणि त्याहीपेक्षा कहर म्हणजे हा आवाज उठवतो म्हणून वैभव नायकांच्या क्रशरवर जाण्याची हिंमत पण त्यांनी केली. सगळ्यात वाईट म्हणजे विरोधकांचा आवाज त्या ठिकाणी दाबायचा. तहसीलदार जसे यांचे नोकर असतात तसे तहसीलदार त्या ठिकाणी वैभव नाईकांच्या क्रशरवर गेले. त्यावेळी ही दादागिरी काय आम्ही चालायला या ठिकाणी देणार नाही. जो कोण, आम्ही काय असं मानत नाही की व्यवसाय प्रत्येकाने करावा, पण जो करतात तो प्रामाणिकपणे या ठिकाणी करावा, एवढाच उद्देश त्याच्या मागचा होता. खोटे पास त्या ठिकाणी करतात, पण आम्ही त्यांना एवढंही सांगितलं की तुम्ही इथे सगळं बघताय, कासार्ड्यासारख्या ठिकाणी एक तलाठी देऊ शकत नाही तुम्ही. तलाठी आज कणकवली शहरात सांगा 4 वर्ष तलाठी नाहीये. आम्ही म्हणतो योग्य प्रशासन, मग दोन दोन ठिकाणी जे महत्वाचे भाग आहेत तिथे आपण तलाठी देऊ शकत नाही, सर्कल देऊ शकत नाही. बरं, प्रांताला 20 किलोमीटरवर परिसरात कासार्डा जे सगळं चालतंय त्यांना जाता येत नाही का? त्यांना म्हटलं तुम्ही सगळे तिथले जिथे लावलेले कॅमेरे आहेत ते चेक करा, तरी या ठिकाणी होत नाहीत.
इमेज बघा.
तुम्ही गुगलवर बघा, गुगलची इमेज त्यांना इमेज दाखवली त्यांना, त्या इमेजवर बघा. तरी पण जर समजा राजरोसपणे हे सगळं चालत असेल, हे कणकवलीतच नाहीये, कणकवली हे पहिला भाग आहे. अजून बऱ्याच ठिकाणी सावंतवाडीत कळणे मायनिंग आहे, साटेली मायनिंग आहे, तिथे कोण कोण आहेत हे शेवटी सगळं पुढे लोकांच्या समोर यायला पाहिजे आणि हे जे खोटे धंदे आहेत हे थांबायला पाहिजे. हा आग्रह आमचा सगळ्यांचा या ठिकाणी आहे.
अधिकाऱ्यांवर
अहो, आता
अधिकाऱ्यांवर दबाव आहे. पालकमंत्र्यांनाच परवा वैभव नायकाच्या क्रशरवर पाठवलं आणि पालकमंत्र्यांनी आज त्या ठिकाणी पाठवायला त्यांना वेळ नाही आहे, पण वैभव नायकाच्या ठिकाणी तहसीलदार गेले. आज तहसीलदारांना त्या ठिकाणी जायला लागेल. तहसीलदार पत्र देतात सर्कलला, यांना पत्र दिलं की हे देतात तहसीलदारला आणि ते देतात सर्कलला. त्या गावात तलाठी नाहीत. म्हणजे या महसूल प्रशासनाचा हप्तेखोरी बाजू चाललेली आहे आणि सर्व सत्ताधारी हे हप्तेखोरी करतायत.
तक्रारीचा अहवाल सुद्धा या ठिकाणी तहसीलदारांनी दिलेला आहे, पण त्याच्यामध्ये उत्खनन झालेलं आहे आणि अवैध साठा तिथे सापडलेला आहे असं ते लेटर आहे. पण तरी पण त्या माणसांवरती काही कारवाई केली जात नाही. फक्त जाऊन फक्त तिथे फक्त फक्त सर्वे केला जातो, पण सर्वे केल्यानंतर तो दंड वसूलला गेला पाहिजे, तो पण खरं म्हणजे वसूलला जात नाही. त्याच्यामुळे दंड वसूल करण्याचं काम हे यांनी प्रांतांनी केलं पाहिजे. आणि तो जवळजवळ दंड आहे तो जवळजवळ 50 कोटीच्या बाहेर आहे आणि 50 कोटीचा दंड तुम्ही वसूल करणार की नाही, लोकांचे पैसे करणार की नाही वसूल, हा खरा म्हणजे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो.
नाही, यापुढे आम्ही आता त्यांची वाट बघणार की आवाज फाउंडेशनचे स्टॅलिन दयानंद यांना येऊन ती परिस्थिती दाखवणार आहोत. आम्ही त्या ठिकाणी ज्या हरित लवादाकडे किंवा न्यायालयात जाऊन या अधिकाऱ्यांच्या विरोधात दाद मागणार, कारण अधिकारी नियमाप्रमाणे 2013चा जो नियम आहे, नियमाप्रमाणे अधिकाऱ्यांनी भेट द्यायची आहेत, त्या भेटी देत नाहीत. अधिकारी नियम भासनात गुंडाळत आहेत, त्यांना पण आम्ही धडा शिकवणार आहोत.
एमसीने जो नियमबाह्य या ठिकाणी जी मायनिंग चालू केलेली आहे त्याविरुद्ध हा लढा आहे. त्याच्यामध्ये कुठच्याही वैयक्तिक व्यक्तीविरुद्ध हा लढा नाही आहे. या पद्धतीने सर्वसामान्यांना त्रास देण्याचं धोरण हे महसूल यंत्रणेचं आहे. पण MMC सारख्या बलाढ्य कंपनीला पाठीशी घालण्याचं काम प्रांत करतायत आणि वारंवार प्रांत आमच्या असलेल्या तक्रारीची कधीही दखल घेत नाही आहे आणि महसूल बुडवण्याचं काम या ठिकाणी प्रांताधिकारी करतायत आणि म्हणून प्रांताधिकाऱ्यांच्या विरुद्ध आम्हाला निश्चित शासनाचा महसूल बुडवतायत म्हणून आम्हाला न्याय मागावा लागेल.
काम उरलेलं आहे त्यांच्याकडे की विरोधकांकडे जायचं, मात्र त्यांच्यातले काही या ठिकाणी नेते पदाधिकारी जे आहेत यांच्या देखील या मायनिंगमध्ये हस्तक्षेप आहे, मात्र त्यांच्याकडे कधी लक्ष देणार असं त्यांनी सवाल
नाही नाही नाही, ते खरे ते नाही नाही, त्यांच्याकडे लक्ष द्या. हे 3-5 इडियट पेक्षा नालायक थ्री इडियट आहेत खऱ्या अर्थाने. मोठे लहान छोटे हे थ्री इडियट आहेत. आम्हाला थ्री इडियट म्हणण्यापेक्षा ते थ्री इडियटांनी काय जिल्ह्याची वाट लावली आहे आणि जिल्ह्याची काय परिस्थिती केली आहे, आज सर्व याच्या पाठीमागे हे थ्री इडियट आहे म्हणूनच खवळलेले आहे. जो नियम तुम्हाला नियम आम्ही सांगितलेला आहे 2013च्या नियमाप्रमाणे तुम्ही प्रांतांनी तहसीलदारांनी या ठिकाणी भेटी द्यायची. आम्ही सांगतो ते खोटं आहे की खरं आहे तुम्ही बघायचं. तुम्ही तहसीलदारांकडे येता, तहसीलदार सर्कलकडे येतात, हे चोर आहे सर्कल बिर्कल, तेच पैसे खातात.
तो तुम्ही ज्या वेळेला मला दिलं त्यावेळेला मी स्वतः जाऊन
नाही हो, तुम्ही तुम्हाला
कुठे गेला
काय
एक तुम्ही ना काय करताय, लोकांची चेष्टा करताय तुम्ही.
चेष्टा
नाही नाही, तुम्ही ऐका, तुम्ही किती महिने झाले, तुम्हाला 1.5 महिने झाले आपल्याला भेटल्यानंतर.
आमची चेष्टा करतात.
हो, मी स्वतः जाऊन आलो ना.
मग तुम्ही काय
मग
काय जाऊन आला तुम्ही?
कुठे गेला तुम्ही, काय केलं तुम्ही, काय
नाग जाऊन आले,
काय केलं मी स्वतः नाग सावंतवाडीला जाऊन आलो.
केलं तुम्ही जाऊन? नाही नुसते जाऊन काय केलं तुम्ही?
नाग
अरे
ना तुम्ही वैभव नायकाच्या एक मिनिट, तुम्ही हे बघा,
सावंतवाडीला जात नाही.
नाही नाही
तुम्ही मध्ये गप्प बसा, आम्ही तिकडे बोलतो, लक्षात ठेवा.
तुम्ही गप्प बसा.
नाही नाही बोला, पण माझ्याशी बोला, माझ्याशीच बोला, बोला ना, बोला की.
नाही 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 नाही, तुमच्याशीच बोलतो मी, तुमच्याशी बोलतो. हो, 1.5 महिने तुम्ही आता काल वैभव नाईकडे कसं पाठवलं तुम्ही?
कोण पाठवायचा विषय नाही, तक्रार होती म्हणून गेलो तहसीलदार.
वैभव नाईकडे तुम्ही कसं पाठवलं तुम्ही? तक्रार होती, तक्रार तुम्ही काय केलं? काय केलं तुम्ही?
तुमच्या ह्याच्यात मी स्वतः गेलेलो तिकडून.
हो साहेब, काय अर्ज
तक्रार होती ना.
नाग सावंतवाडीला मी स्वतः गेलो.
हो साहेब, माझी काय म्हणतायत आता साहेब?
मग आमची तक्रार आहे ना.
साहेब, आता आता काय माहिती
नाग सावंतवाडीला मी
आमची काय तक्रार?
हो साहेब, साध्या माणसाची तक्रार
स्वतः गेलो.
तुम्ही तुम्ही प्रशासक तीन
झाली असं आणि माझी आमदाराची तक्रार जात नाही तुम्ही कसं काय?
का
तालुक्याचे आहेत ना?
आमची तक्रार पण आहे तुमच्याबरोबर.
तुम्ही नाही बा, तुम्ही कणकवली तुमच्याकडे तहसीलदार नाही, कासार्डे तहसीलदार तुमच्याकडे तलाठी नाही, तुम्ही काय करताय मग?
तलाट्याकडे अतिरिक्त कार्यालय होतं. आता ते बऱ्याच 50% तलाठी नाही आहे.
अतिरिक्त कसं काय देताय? एवढा तिथे काम चालू आहे.
तलाठी 50 ठिकाणी नाही आहे. जे
म्हणजे लोकांना सांगता आपण
50
अतिरिक्त कार्यालय
कसं काय करताय?
ठिकाणी हो हो, बाकी ठिकाणी सोडा, जिथे जिथे काम चालू आहे शासनाचा महसूल आहे.
अहो, ज्या ठिकाणी महसूल मोठा आहे.
हे बघा, तुम्ही माझ्याकडे जे पहिलं निवेदन दिलं त्या निवेदनानंतर मी स्वतः 1 तारखेला मी जाऊन आलो.
नंतर आम्ही निवेदन
त्यावेळेला मी सांगितलं.
तुम्ही जाऊन कारवाई काय केलं सांगा, कारवाई काय केलं सांगा.
त्यानंतर तुम्ही काय तिथं काहीच नव्हतं म्हणून सांगितलं ना. नाग
काय नाही होतं तुम्ही काय
बाकीच्या
सावंतवाडीला मी स्वतः
हे काय डोळे
ठिकाणी नाही
गेलो.
फुटलेत का लोकांचे? लोक म्हणजे चेष्टा करता का तुम्ही?
गुगल पे बघा सगळ्या.
नाग सावंतवाडीला मी स्वतः जाऊन आलो, तिथं
गुगल मॅप दिला तुम्हाला तो.
नाग सावंतचा आम्हाला
काहीही नव्हतं.
सावंतवाडी जाऊ
अहवाल आहे, कालचा अहवाल आहे साहेब, इथे आढळला म्हणून त्यांनी दिलेला, आढळून
काय कुणाला
तहसीलदारांचा अहवाल आहे,
आलेला आहे.
काय
तहसीलदारांचा बघा.
तहसीलदारांचा अहवाल आहे बघा, निलेश राणेला त्यांनी दिलेला आहे, हे निलेश राणे त्यांनी दिलेला आहे.
कुणाला
त्या निलेश
काय झालं?
निलेश राणे लोरे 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 इथले निलेश राणे आहेत, त्यांची तक्रार होती आणि तुमचाच अहवाल आहे तिथे आढळून आला म्हणून.
हो, मग लोरेतलं असेल तर असेल ना तहसीलदार.
मग काय तुम्ही काय प्रमुख आहे प्रशासनाचे ना?
पण ते
साहेब, साहेब,
ओ प्रमुख प्रशासक ते तुम्ही काय ना? मग कंट्रोल कोणाचा पाहिजे सांगा?
राजीव
कोणाचा कंट्रोल पाहिजे?
कंट्रोल तर सगळ्यांचा आहे. मी
आम्ही
कोणाचा सगळ्यांचा म्हणजे कशाला?
स्वतः नाग सावंतवाडीला जाऊन आलो तुमच्या ह्याच्यात.
ती माझी ना माझं ते सगळं सांगू नका.
नाही नाही, तुम्ही कॉमन दिलेल्या निवेदनात मी स्वतः नाग सावंतवाडीला जाऊन आलो, तिथं काहीही नव्हतं.
अहो, नाग सावंतवाडी बरोबर, बाकी बाकी काही नाही.
मुळे
ते खात्री केली.
त्यात बघा ना.
आपण जे म्हटलं बिनशेती आदेश, तर पूर्वीचे जे बिनशेती आदेश अंतरिम होते त्या आदेशाच्या अनुषंगाने त्यांनी दंडात्मक जे काय हे भरले त्याच नवीनच याच्यातले नवीन जे या वर्षी त्यांनी परवानगी दिली गेल्या वर्षी ट्रेडिंगचे, मी नाही, मी
हो, आता नवीन नवीन याच्याप्रमाणे केलं काय? दंड करून तुम्ही करताय काय?
नाही नाही
बिनशेतीचे अंतरिम आदेश जिथं आहे त्या अंतरिम आदेशात कुणी ट्रेडिंग लायसन्स आपण जे म्हटलेलं आहे की त्यातले परवानगीशिवाय आहे, तर कलेक्टर ऑफिसने सगळ्या परवानगी घेऊन दिले.
त्यांनी एकतरी फलक लावलाय नियमाप्रमाणे ज्या खुल्या झाले एकही फलक, एक तरी फलक लाव, एक तरी फलक लावलाय.
दुसरं एमएमसीएल बाबत देखील आपण त्या निवेदनात सांगितलेलं, तर एमएमसीएलची ऑलरेडी रितसर त्यांची मला वाटते शासनानं परवानगी दिली त्यावेळेला त्यांची दिलेली आहे ना त्यांना रितसर.
तो रितसर परवानगी दिली, पण परवानगी दिली आहे, पण त्या त्या नावावर
अहो शासनाने परवानगी दिली. तुम्ही हे बघा, ब्रांच ऑफिस, कलेक्टर ऑफिस का दुबईत आहे, एकत्र बसा सगळे ना. अहो जो काय निर्णय घ्यायचा आहे ना, जी तक्रारी आहेत ना आम्हाला.
त्यात आहे ना, आपण जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलं त्याच्यात जिल्हा
नाही नाही हो साहेब, मी काय म्हणतो, आता 1.5 महिन्यापूर्वी आम्ही तक्रार तिघांनी दिली, सातत्याने आम्ही तुमच्याकडे होतो.
हो
त्या तक्रार बघायला वेळ नाही.
आता त्या तक्रार ऐका तरी, त्या तक्रारीवर तुम्ही काय केलं की तहसीलदारांना एक पत्र दिलं.
त्या तक्रार
ऐका आधी.
पत्र दिलं, मी स्वतःही गेलो ना नागसावंतवाडीला, मी मागच्या
नाग
हो, त्या साहेब
वेळेला
सावंतवाडी
आता लक्षात घ्या.
सांगितलं आपल्याला.
नाग
नाही नाही, ह्याच्यानंतर आम्ही पुन्हा आलो, ह्यांच्याकडे आलो, 8 दिवसापूर्वी आलो आणि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी साहेब माझ्या ह्याच्या विरुद्ध तक्रार कधी येते बघा, तारीख काढा तुम्ही, मी काढली आहे माहितीच्या अधिकारात.
एक नाग सावंतवाडी सांगू ना, कासार्डे गाव
त्या दिवशी सकाळी तक्रार घेतली नाही आणि त्या दिवशी दुपारी गेले तर साहेब काय नाही, आम्ही ईडीला 50-50 कोटी आम्हाला ते आम्ही फिरवणार नाही, चौकशी होणार त्याला फिरवणार नाही.
मग त्याच दिवशी संध्याकाळी गेले.
तुम्ही तुमच्यावर ज्यांनी सांगितलं ना आमच्या ह्याच्यावर जाव, त्यांना निरोप द्या की आम्ही असल्या गोष्टींना भिणार नाही म्हणून.
अशाला घाबरत नाही म्हणून
अरे तुम्ही काय म्हणताय बघा,
हा, आणि बंद ठेवू, 2 वर्ष बंद ठेवू, 2 वर्ष बंद ठेवू.
तुम्ही
तुम्ही आम्ही आता कशाला आम्हाला तुम्हाला बघा
पण ह्या गोष्टीला कासार्डे तुम्हाला ज्याला सांगितलं त्याला निरोप द्या, कासार्ड्याचा हा निर्णय करूनच घेणार आम्ही, बघतो आम्ही. आज तुम्ही काय म्हणा, उद्या होत नाही, परवा
करूया कसं होत नाही ते.
नाही,
होत नाही.
अरे आम्हाला तुम्हाला बघा,
आम्ही कोर्टात तुमच्या विरोधात जाणार.
ठीक आहे ना, तुम्ही जे माझ्याकडे निवेदन दिलं त्या
नाही नाही जाणारच, तुम्हाला जाणारच सगळे घेऊन.
मग आम्ही निवेदन देऊ.
निवेदनातले जे 4 मुद्दे होते ते
साहेब, कोणाची तक्रार आहे?
तुम्ही नाग
सामान्य नागरिकांची तक्रार आहे.
नाग सावंतवाडी म्हणजे कासार्डे गाव आहे काय?
नाही, कासार्ड्याचं बोलताय ते, बाकी
नाग सावंतवाडी म्हणजे कासार्डे गाव आहे.
2021ला दंड होऊन पण तिथे तो सगळा माल घेऊन गेले. कधी चौकशी करताय तुम्ही? 2021ला ज्यांना दंड झालाय ना, नाही, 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 नाही.
त्यांना
दंडाची तुम्ही पद्धत तरी सांगा. एक मिनिट, एक मिनिट. 2021ला
जिल्हाधिकारी कार्यालयात मी स्वतः चौकशी केली, त्यांना रितसर परवानगी दिलेली आहे एमएमसीएल.
नाही नाही, जो जो दंड तिथे जाहीर झाला होता, ज्या सातबारा दंड चढला, तिथे माल आहे जाग्यावर?
सातबारा दंडाच्या बाबतीत देखील मी मागच्या वेळेला सांगितलं.
पण माल आहे का जाग्यावर? माल आहे का जाग्यावर?
कुठल्या ह्याच्यात?
त्या तो जो जिथं दंड झाला होता तिथं माल जाग्यावर आहे का?
नाही, त्याबाबत मला माहित नाही, पण
कोणाला माहिती आहे? कोणाला विचारायचा? कोणाला विचारायचा?
4 वर्षापूर्वीचा दंड आपण म्हटलं दंडाच्या वसुलीचं, तर ज्या सातबारावर बोजे ठेवलेले होते त्याच्या जिथं कोर्ट केसेस नाहीत किंवा जिथं अपील केलेली नाही त्याच्या बाबतीत मागच्या बैठकीत
अहो, आणि अपील तुमच्याकडे 30 कोटीचा पण अपील इथे दाखल झालं. काय नियम आहे 18चा? 25% भरून घ्यायचा आहे ना तुम्ही.
नियमात चालू आहे एवढं पत्र द्या ना, विषय संपला. नियमात चालू आहे एवढं पत्र द्या, विषय संपला.
अधिकारी स्वतः जाऊन आले, मी जिथे जाऊन आले,
मला नियमात चालू
हो, नियमात चालू आहे एवढं पत्र द्या, संपला विषय.
संपला विषय. आता कशाला आम्ही आंदोलन करू?
आम्हाला तुमच्याशी वाद घालायची का? आम्हाला गरज आहे का?
वाद घालायची
मग आम्ही कशाला? मग आम्ही तुम्हाला जो कोण असेल त्याला तुम्ही करायचं
आम्हाला पत्र द्या ना.
तुमच्या पत्राच्या अनुषंगाने मी ऑलरेडी म्हटलं की ऑलरेडी तहसीलदारांनी
असेल.
हो, मग नियमात चालू आहे एवढं तरी द्या पत्र, विषय संपला.
तहसीलदार चौकशी किती करा, किती वेळ लागतो?
त्याचंही उत्तर दिलं. ऑलरेडी पाठवलेल्या
चौकशी करायला तहसीलदारांना किती वेळ लागतो आणि वैभव नायकाची तक्रार आल्यानंतर लगेच जाऊ शकतो तुम्ही तिथे.
एक दिवसात तुम्ही जाता लगेच.
याच्या चौकशीचा जो येईल त्याचं उत्तर मी ऑलरेडी
असू दे, चौकशी करा.
नाही, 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 ती चौकशी लवकर कशी केली?
पण एवढी फास्ट करा, बाकीच्यांची
वैभव
तहसीलदारांना बाहेर आता थांबतो आता, कोण कोण पैसे घेतात ते बघतो आता.
कशी काय कुठे जातात तहसीलदार?
बाहेर थांबतो. तहसीलदारांना बोलवा ना इथे.
काटा कासार्डा काटा कासार्डा सज्जावर तू पुन्हा पुन्हा जा.
बोलवलं तहसीलदार.
जो सज्जा कासार्डा आहे ना तलाठीचा, त्याच्या पुन्हा जा.
तिथे मी सांगतो जरा.
पुन्हा जा.
साहेब, आता नागसावंतवाडीत काहीच नाही. तुम्ही जे सांगताय नाही, नाही, तक्रार नाही.
आणि त्या दिवशी तक्रार
नागसावंतवाडीचा उगाच तुम्ही साहेब, नागसावंतवाडीचा उगाच साहेब, साहेब, नागसावंतवाडीचा विषय वेगळा आहे, तो विषय वेगळा. तिथे इको सेन्सिटिव्ह आहे. बाकीच्या ठिकाणी जिथे आहे ना तिथे तुमचं चालू आहे ना.
तिथे खड्डे पण दिसले नाही हो साहेब, तिथे खड्डे पण दिसले नाही.
त्यांनाही पाठवेल
साहेब, एमएमसी ला
खड्डे पण मारलेले आहेत.
साहेब, नाही, नाही, राजू सावंत साहेब म्हणतात ते बरोबर आहे. हे सर्वसामान्य माणसाक साप म्हणून मारतील आणि एमएमसी सारखे मोठे लोक असतात ते
हा. त्यांना सोडताय तुम्ही. तुम्ही साहेब एमएमसीचे पाठीराखे तुम्ही आहात.
बाकी
तुम्ही आहात. आमचं एमएमसी बद्दल तक्रार आहे, आमचा नागसावंतवाडीचा विषय नाही. एमएमसी बद्दल तक्रार आहे. हा, एमएमसीचं बघा काय ते तुम्ही.
रितसर शासनाने दिलेले
हो, माहिती आहे हो, रितसर कशाला शासनाने.
अहो, लीज जरी असली,
तुमच्याकडनं अपेक्षा ही नव्हती तुमच्याकडून.
नियंत्रण ठेवणं तुमचं काम नाही काय? लीज जरी त्यांनी दिली असली तर नियंत्रण ठेवणं तुमचं काम नाही काय?
तुमच्याकडनं अपेक्षा आमची
तुमच्या तिथे
ऑलरेडी त्यांना लीज दिले, कलेक्टर ऑफिसर त्याच्यात ठेवताय देखरेख.
अहो, नाही, पण
कलेक्टर ऑफिस देखरेख ठेवतो, तुम्ही ठेवत नाही.
जिल्हा खनिकर्म अधिकारी स्वतः ठेवताय.
तुम्ही पण ठेवायचं.
मग साहेब, माझं म्हणणं, तुम्ही कोणाच्याही गाड्या ज्या आहेत ना साहेब, गाड्या पकडायला कोणाच्या जाऊ नका तुम्ही.
म्हटलेलं आहे.
ते मायनिंग वाले बघतील.
मग तुम्ही
तुमचे सर्कल बिर्कल आहेत ना, त्यांनी पण
नाही, तुमच्या तहसीलदार
शिरावाल्यांना त्रास देता तुम्ही.
जिल्हा कार्यालय जिथे लीज दिले तिथे जिल्हा कार्यालय.
नाही, नाही,
साहेब, तुम्ही असं करू नका. तुम्ही जबाबदार अधिकारी आहात. तुम्ही या हो, प्रांताधिकारी म्हणजे
आलेलं तुम्हाला मी कळवतो ना.
जाऊया, एकाने हायकोर्टात जाऊया, एकाने लवादाकडे जाऊया. बरोबर. कोण कोण अधिकारी?
कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार चालू आहे.
हो.
साहेब, नाग सावंतवाडी म्हणजे कासार्डेमध्ये अवैध सिलिका मायनिंग आहे अशी वारंवार ठाकरे गटाचे जे नेते आहेत येऊन करतायत, काय नेमकं विषय?
नाही, पहिल्या वेळेला जे ते आधी सगळे येऊन मला ज्यावेळेला भेटले त्यावेळेला त्यांच्या साधारणतः 4 ते 5 तक्रारी होत्या. त्यातली पहिली होती की इको सेन्सिटिव्हमध्ये उत्खनन होतं त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी मी स्वतः 1 मे रोजी जाऊन आलोय. तिथं कुठल्याही प्रकारचं उत्खनन नव्हतं. ज्या शेतकऱ्यांच्या शेतात पूर्वी उत्खनन होऊन दंड झालेला होता त्या शेतकऱ्यांना स्वतः त्यांच्या शेतातलं पाणी काढलं तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील याबाबत त्यांना सक्त ताकीद दिलेली होती. त्या निवेदनाच्या त्यांचा दुसरा मुद्दा होता की ट्रेडिंग लायसन्स जे आहेत त्यांना बिनशेती परवानगी वगैरे न घेता असे ट्रेडिंग लायसन्स देण्यात आलेले आहेत. तर याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयाकडून ट्रेडिंग लायसन्स देतात त्याची खात्री केली असता जिल्हाधिकारी कार्यालयानं सर्व कागदपत्रांची पूर्तता करून घेऊनच त्यांना ट्रेडिंग लायसन्स दिलेले आहेत असं आम्हाला कळालं. दुसरं एक होतं की MMCL कंपनीत अनधिकृतरित्या त्यांच्या क्षेत्राच्या बाहेर उत्खनन होतं अशी एक तक्रार होती. याबाबत स्वतः हीच निवेदनकर्ती मंडळी जिल्हाधिकारी महोदयांना भेटलेली होती. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी महोदयांनी देखील तिकडून चौकशी करतायत. पण MMCL already शासनानं रितसर लीज दिलेली आहे आणि त्या त्यांच्या क्षेत्राच्या बाहेर त्यांच्याकडून उत्खनन नाही असंही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कळालेलं होतं. चौथी तक्रार त्यांची होती की ऑलरेडी यापूर्वी जिथे दंडात्मक कारवाई झालेली होती अशा 7 बारांवर जिथे बोजा ठेवलेला आहे त्या दंडाची वसुली करण्याबाबत, तर त्याच्यात काही केसेसमध्ये अपील चालू आहेत. ज्या केसमध्ये अपील चालू नाहीत त्या केसमध्ये तहसीलदारांना आम्ही सूचना दिली की त्याप्रमाणे जी दंडात्मक कारवाई आहे ती जर वसूल होत नसेल तर जमीन महसुलाच्या थकबाकीप्रमाणे वसूल करण्याची कार्यवाही करावी. त्या अनुषंगाने ही मंडळी पुन्हा एकदा भेटलेली होती आणि आज पुन्हा इथे त्यांनी काय कार्यवाही केली त्याबाबत आलेले होते. ऑलरेडी त्यांचे जे 3-4 मुद्दे आहेत त्या मुद्द्यामध्ये आमच्याकडून आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडून रितसर कार्यवाही झालेली आहे. काही प्रकरणात कार्यवाही चालू आहे.
आज त्यांनी येऊन एकंदरीत त्यांची.